अल्पसंख्याकांचा दर्जा ज्या शाळांनी आहे त्या शाळांमध्ये जे भरती होते तरी काही क्रायटेरिया लागत नाही म्हणून अनेक शाळा अल्पसंख्याक शाळा म्हणून पुढे आलेल्या आहेत त्याची चौकशी व्हावी त्याच्यामध्ये अल्पसंख्याक भाषीय विद्यार्थी किती आहेत त्याचा सर्वे व्हावा हो। अशा पद्धतीची मागणी त्यांनी केलेली होती आणि त्या अनुषंगानं कॅबिनेटला मागणी केल्यामुळे माननीय मुख्यमंत्री प्रस्तावित चौकशी करावी प्रकल्प क्षेत्रात विमानतळ तयार करण्याच्या हालचाली राज्य सरकारकडून सुरू झालेल्या आहेत हे तिसरं विमानतळ असणार आहे मुंबईतलं काय नेमकी स्थिती दुसरं विमानतळ नवी मुंबईला होत आहे आणि वाढवणच्या बाजूला देखील विमानतळ असावं ही भूमिका सरकारनं एवढ्यासाठी घेतली देशातलं सगळ्यात मोठ बंदर हे त्या ठिकाणी होत आहे येणाऱ्यांची आणि जाणाऱ्यांची संख्या उद्योजकांची संख्या कामगारांची संख्या आणि तिथल्या सगळ्या परिसरातल्या भेटी गाडी देणाऱ्यांची संख्या हजारोंच्या लाखोंच्या आकड्यामध्ये असणार आहे आणि त्या ठिकाणी तिसरं विमानतळ असावा जी भूमिका सरकारने घेतली त्याचं काम लवकरात लवकर होईल त्याचबरोबर पुणेकरांची जी मागणी होती की पुरंदरला अजून एक विमानतळ व्हावं तर त्याचं देखील ऍक्विशन करण्याचा निर्णय एमआयडीसी कडनं काल परवास घेण्यात आलेला आहे वास्तू पद्धतीनं ती आपण जमीन ऍक्वार करणार आहोत आणि पुरंदरला देखील फार मोठं इंटरनॅशनल एअरपोर्ट संख्या आता असत्या गेलेली आहे आणि नव्या नियमानुसार आता दरवर्षी त्यांना केवळ करावं लागणार संख्या आपण कमी झालेल्यांची फक्त नोसतो पण संख्या किती आली आपण माझी लाडकी बहीण योजनेतनं माझ्या माहितीप्रमाणे दोन कोटी चाळीस लाख महिला भगिनी आणि त्याच्यामध्ये काही महिला भगिनी फोर व्हीलर आहेत काही महिला भगिनी रिटर्न भरताना स्वतःच इन्कम अडीच लाख रुपयापेक्षा जास्त दाखवलेलं आहे अशा महिला भगिनींचं त्याच्यातनं नाव कमी होतंय आणि म्हणून ससकाळी योजना बंद करतात दोन कोटी चाळीस लाखांपैकी नऊ लाख कमी झाली असतील पण दोन कोटी एकोणचाळीस लाख शिल्लक आहे हो त्यांच्यासाठी ती योजना चालू राहणार येत्या अधिवेशनामध्ये डान्सबार संदर्भात सुधारित कायदा पारित होण्याची शक्यता आहे रोहित पाटलांनी देखील त्याला विरोध केलेला आहे काय नेमकी स्थिती त्या रोहित पाटलांना काय कळे ते मला अजून कळलेलं नाही तुम्हाला देखील काय माहिती मिळेल ती मला माहिती डान्सबार बाबतचा दुसरा कायदा विधानसभेमध्ये येणार आहे ती इतक्या लवकर चर्चा होत नाही या तो विषय येत नाही डान्स बार बद्दल अगोदरच काहीतरी बोलून वादविवाद निर्माण करण्यामध्ये काय धनंजय मुंडेंच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे कारण अंजली धमानी यांनी पाट सामाजिक कार्यकर्त्यांनी माहिती अधिकार करते विजय कुमार यांनी देखील काही आरोप केलेले आहेत धनंजय मुंडे कृषी घोटाळ्यामध्ये मंत्रिमंडळ बैठकीमध्ये प्रस्ताव मंजूर झालेला नसताना तो मंजूर असल्याचं भासवून शासन आदेश काढण्यात आलेला आहे असे त्यांनी म्हटले किंवा संतोष देशमुख पुरण्यामध्ये चौकशी आणि त्याच्यावर कारवाई करावी ही शासनाची भूमिका आहे त्याच्यामुळे माहितीच्या अधिकारामध्ये जी काय माहिती मिळालेली आहे त्याची चौकशी सुरू विष्णू झळकले जे पाहायला अशा पद्धतीचे जर बॅनर असतील झळकले असेल त्याची दखल पोलिसांनी घेतली पाहिजे सर अभिनेत्री स्वरा भास्कर यांनी काही वादग्रस्त विधान केलेले आहेत पाचशे वर्षांपूर्वीच्या काल्पनिक अत्याचारांवर लोक जे आहेत ते राग व्यक्त करत आहेत मला असं वाटत कि काही लोकांना प्रसिद्धीची फार मोठी हाव असते छावा चित्रपटाच्या संदर्भामध्ये एका अजून एक काही ट्विट केलं किंवा छत्रपती संभाजी महाराजांवर केलं माझी भूमिका देखील सांगली की आपल्या मंत्रिपदापेक्षा या दोन्ही छत्रपती शिवाजी महाराज असतील छत्रपती संभाजी महाराज असतील त्यांचं कर्तृत्व आमच्या दृष्टीने सगळ्यात मोठं आहे त्यामुळे अशा लोकांनी मराठी माणसावर देखील होणार नाही सहनशीलतेचा अंत होणार नाही याची त्यांनी काळजी घेतली पाहिजे जर का असं सांगितलं की अशा लोकांवर देशद्रोहाचा अर्धा झाला पाहिजे

संजय आज एकाच व्यासपीठावर व्यासपीठावर आल्यानंतर काय म्हणजे मला अजून नाही कारण मला त्याच्याबद्दल बोलण्याचा अधिकार नाही शेवटी तुम्ही काय दाखवावं काय बोलावं तुमचा अधिकार आहे पण आले तरी प्रॉब्लेम व्यासपीठावर नाही आले तरी प्रॉब्लेम आणि माझ्याकडे बघितला काय करायचं आणि इंग्लिश मिडीयम स्कूल मध्ये मराठी भाषा कंपल्सरी करावी आणि ती खरोबर पूर्तता होती की नाही त्यातून आपल्या सरकार आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या मराठी भाषेसाठी जिल्ह्यामध्ये निर्माण केलाय त्याच्यामध्ये पुढच्या एक दोन महिन्यामध्ये अशासकीय सदस्य देखील येतील आणि जिल्हाधिकाऱ्यांची जबाबदारी आहे की मराठी भाषे मराठी भाषा बोलणाऱ्यांवर अन्याय कोण करत तर असेल त्यांना त्रास कोण देत असेल मराठी भाषा बोलली जात नसेल मराठी भाषेचा वापर होत नसेल तर त्याच्यासाठी जो टास्क फोर्स आहे त्याला सगळे अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना दिले कारवाई करण्याचे आणि दर तीन महिन्यातल्या एकदा ती मिटिंग तयार करण्याची सक्षम आज महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त सक्षम गाड्यांचा तापाडून दिलेला आहे रत्नागिरी जिल्ह्याच्या डिफिटन दिलेला आहे आता देखील दहा माझ्या मात्र स्कॉर्पिओ वीस मोटरसायकल अजून आधुनिक यंत्रणा त्यांना देतोय आणि या यंत्रणेचा फायदा शेवटी नागरिकांना होत असतो लॉ uh, अँड ऑर्डर ज्यावेळी होते त्यावेळी लवकरात लवकर त्या ठिकाणी कारवाई करतात त्या दृष्टीनं हा महत्वाचा टप्पा आहे तो परत uh, मला असं वाटतं की हा टप्पा झाल्यानंतर uh, पुढच्या जिल्ह्यातली सगळी शहरं ही सीसी कॅमेऱ्याच्या अंडर यावी हा प्रस्ताव आहे आणि ती देखील कारवाई आपण दाखवतात

त्या बद्दल काही माहिती मल्टीमिडिया शो चालेल पंधरा ते वीस दिवसामध्ये क्रीडी मल्टीमिडिया शो चालू तारखेला मराठी भाषा निमित्तानं दोन दिवस आयोजित आमच्या मराठी भाषेच्या या कार्यक्रमामध्ये पुढाकार घेणार आहे आणि दुसरी महत्वाची गोष्ट शिवसेनाची साजरी करते तो फार मोठा नवीन इथे होणार आणि उर्वरित जे काम आहेत त्याचा पण आढावा आम्ही पंधरा दिवसामध्ये कराव्यात अशी मागणी आहे खर्च त्या काही मला वापर बंद हा वापर बंद करा त्याच्याशी चर्चा करून त्यांना विश्वासात घेऊन काय करू